मस्त चमचमीत असे काळ्या वाटाण्याचे सांबर. आज आपण काळ्या वाटाण्याचे सांबरची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग मी हिमगौरी तुमचे खूप खूप स्वागत करत आहे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आता मालवणी लोक हे काळ्या वाटाण्याच्या सांबारसोबत घावणे किंवा डोसे हे खात असतात. तसेच तांदळाची भाकरीही खायला खूप टेस्टी लागते ह्या काळ्या वाटाण्याच्या सांबारबरोबर. चला मग आपण हीच रेसिपी आज बघणार आहोत. मस्त चमचमीत असे काळ्या वाटाण्याचे सांबार किंवा तुम्ही याला काळ्या वाटाण्याची भाजी असेही म्हणू शकता. शिवाय हा काळा वाटाणा शिजायलाही वेळ लागतो. मस्त अशी थिक ग्रेव्हीमध्ये पातळ असे तुम्हाला जशी हवी आहे तशी तुम्ही इथे बनवू शकता. खायला एकदम डोशासोबत घावण्यासोबत खायला टेस्टी लागते. आता हा काळा वाटाणा मी रात्रभर चांगला भिजत ठेवला होता. चांगला हा भिजवून द्यायचा आहे. जर तुम्हाला रात्री भाजी करायची असेल तर तुम्ही सकाळी लवकर हा भिजायला ठेवू शकता. दिवसभर चांगला भिजतो. आता हा लवकर शिजत नाही, त्यामुळे आपल्याला प्रथम हा नुसताच असा काळा वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. आता एक टिप म्हणजे कोणतेही कडधान्य जर लवकर शिजत नसेल तर त्यामध्ये आपण थोडासा सोडा टाकला तर ते कडधान्य लवकर शिजतात. आता एक मी कुकरचे भांडे घेतलेले आहे, त्यामध्ये आपल्याला आपण जो काळा वाटाणा भिजत ठेवला होता तो काळा वाटाणा यामध्ये टाकून आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. आता एक कुकरचे भांडे मध्ये आपल्याला लागेल तेवढे पाणी टाकायचं आहे. भरपूर असे मी पाणी टाकलेले आहे. आता झाकण लावून आता आपल्याला ह्या कुकरच्या मी इथे 7-8 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे आपल्याला कुकरच्या 7-8 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, जेणेकरून काळा वाटाणा हा चांगला मऊ असा शिजला जाईल. आता मी इथं 4-5 शिट्ट्या केलेल्या आहेत. आता कुकर हा थंड झाला की आपल्याला उघडून बघायचे आहे आपला वाटाणा इथे शिजला आहे की नाही. तर तुम्ही इथे बघू शकता वाटाणा इथे शिजला आहे की नाही. आता एवढा मऊ झालेला नाही. जर मऊ नसेल झाला तर तुम्ही पुन्हा अजून 2-3 शिट्ट्या करून घेऊ शकता. तर मी अजून 1-2-3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. नंतर पुन्हा बघितल्यानंतर चांगला मऊ असा इथे आपला वाटाणा शिजलेला आहे.
आता इथे वाटाणा चांगला मऊसर असा शिजल्यानंतर आपल्याला इथे काळ्या वाटाण्याचे सांबार करायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवणार आहे.
आता इथे आपल्याला 2-3 चमचे एवढे तेल टाकायचे आहे. तेल हे गरम झाले की त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. मी इथे थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे व इथे माझ्याकडे हे आठवड्याभरचे वाटण वाटलेले असते, कांदा, खोबरं, लसूण, अद्रक भाजलेलं हे खोबरं. आता इथे काळ्या वाटाण्याचं सांबार करताना तुम्ही ओल्या खोबऱ्याचं पण वाटण बनवू शकता. ओल्या खोबऱ्याचा वाटणाचा हा मसाला छान लागतो.
आता हे मसाला चांगला परतला गेला की त्यामध्ये आपल्याला घरातले बेसिक मसाले टाकायचे आहे. यामध्ये घरातले मी काळं तिखट, हळद, लाल तिखट, आता इथे तुम्ही तुम्हाला हवे तसे तिखट कमी जास्त करू शकता. आणि थोडं धने जीर पुडं मी इथं टाकलेली आहे. आता हे मसाले टाकल्यानंतर आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. चांगला आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. तर मीठ टाकल्यानंतर मी तर चांगले परतून घेणार आहे व इथे यामध्ये मी थोडीशी हिंगही आपल्याला इथे टाकायची आहे. चिमूटभर एवढी हिंग मी इथे टाकलेली आहे. आता कोणतेही कडधान्य वगैरे करतो आपण त्यावेळेस आपल्याला हिंग टाकायचे आहे. तर छानपैकी सगळा मसाला परतून झाल्यानंतर
मी इथे काही वाटाणा, हा काळा वाटाणा मिक्सरमधनं बारीक करून घेतलेला आहे, जेणेकरून याची काळ्या वाटाण्याची ग्रेव्ही चांगली होते. तुम्ही चमच्याच्या साहाय्याने क्रश करून यामध्ये मिक्स करून थोडासा वाटाणा टाकू शकता. तर थोडेसे पाणी टाकलेले आहे. आता जो आपण वाटाणा शिजवलेला आहे तो वाटाणा इथे आपल्याला टाकून द्यायचा आहे. छान अशी ग्रेव्ही होते. थोडासा आपण क्रश करून वाटाणा यात टाकला आधी तर बाकीचा वाटाणा मी यामध्ये टाकून देणार आहे. तर छान मी तर आता जास्त अजून पाणी ओतणार नाही, अशीच थिक अशी ग्रेव्ही बनवणार आहे, छान लागते. तर तांदळाच्या भाकरीसोबत तर हे काळ्या वाटाण्याचं सांबर एकदम टेस्टीच लागते. आता चांगले मिक्स करून झाले आहे. आता आपल्याला हे झाकण लावून 10 मिनटं मी अजून शिजवून देणार आहे. चांगले छानपैकी अशी तर्री येते. तर बघा तुम्ही इथे छान अशी तर्री आलेली आहे या काळ्या वाटाण्याच्या सांबरला. मस्त आपले इथे काळ्या वाटाण्याचं सांबर रेडी झालेले आहे. आता एका बाउलमध्ये आपण सर्व करूया. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही काळ्या वाटाण्याची सांबरची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना बाय बाय, thank you.